हिंदूंचे आराध्य प्रभू श्रीराम ज्यांनी सत्तर वर्ष एका तंबूत काढली, ते आता भव्य दिव्य अशा मंदिरात विराजमान होत आहेत. अब्जावधी हिंदूंच्या आयुष्यातील एक सर्वश्रेष्ठ क्षण बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण अनुभवणार आहोत. हिंदू असणं आणि हिंदुत्वाची जीवन पद्धती जगणं हे जणू काही गुन्हा आहे असंच काँग्रेसच्या राजवटीत झालं होतं. मुघल आणि ब्रिटिश राजवटीपासून देश मुक्त झाला, पण ब्रिटिश आणि मुघली मानसिकतेचे गुलाम झालेले काँग्रेसी राज्यकर्ते यांनी आपली संस्कृती, प्रथा, परंपरा मिटवण्याचा अतोनात प्रयत्न केला. पंतप्रधानांचं निवासस्थान जिथून देशाचा गाडा हाकला जातो तो पूर्वी रेसकोर्स रोड म्हणून परिचित होता. ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीची ओळख असणारा रेसकोर्स रोड लोककल्याण मार्ग म्हणून ओळखला जातोय. लोककल्याणाचा वसा हाती घेतलेल्या मोदी सरकारनं काँग्रेसच्या गुलामगिरी मानसिकतेचं प्रतीक असलेली ही बोचणारी खूण मिटवली. सागरी सुरक्षा आणि नौदलाची प्रथम निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या दूरदृष्टीनं केली होती, याचाच उल्लेख आणि स्मरण करत नौदलाचा नवा झेंडा छत्रपती शिवरायांना समर्पित करत मोदी सरकारनं अनोखी मानवंदना दिली. सागरी शक्तीच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी असं नौदल उभारलं ज्यानं शत्रूची झोप उडवली, शक्तिशाली आरमार उभं केलं. शिवरायांपासूनच प्रेरणा घेत नौदलाच्या झेंड्यावरून सेंट जॉर्जेस क्रॉस हटवून आता त्या जागी तिरंगा आणि नौदलाचं बोधचिन्ह दिसतंय. काँग्रेसच्या कालखंडात धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली हिंदूंचा द्वेष करणं आणि विशिष्ट धर्माचं लांगुल चालन करणं हा एककलमी अजेंडा राबवला जात होता. देशाच्या संसाधनांवर अल्पसंख्याकांचा पहिला हक्क आहे असं म्हणून तुष्टीकरणाला खतपाणी घातलं जात होतं. आता सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हा मूलमंत्र जपतच स्वतःच्या हिंदुत्ववादी जीवन पद्धतीचा अभिमान बाळगणारा, समस्त हिंदूंच्यामध्ये सांस्कृतिक आध्यात्मिक पुनरुत्थान करणारा प्रधान सेवक देशाला लाभलाय. ज्या काँग्रेसनं आणि त्यांच्या नेत्यांनी फक्त स्वतःची मतपेटी शाबूत ठेवण्यासाठी रामजन्मभूमी खटल्याचा निकाल निवडणुकीआधी लागू नये म्हणून प्रयत्न केले, ज्या काँग्रेस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रामाचं अस्तित्व नाकारलं, अशा सर्व दुष्ट प्रवृत्तींचा बिमोड होऊन अब्जावधी हिंदूंचं स्वप्न साकार होत आहे. सांस्कृतिक आध्यात्मिक पुनरुत्थानाच्या या मोहिमेचा आता कळसाध्याय रचला जातोय. हिंदूंच्या प्राणप्रिय प्रभू रामांचं मंदिर उभं राहतंय. सारा देश हा दैदिप्यमान सोहळा अनुभवण्यासाठी सज्ज होतोय.